नमस्कार बाळांनो, आजचा विषय आहे भूगोल. भूगोलमध्ये धडा पंधरावा, माझा जिल्हा माझे राज्य. माझा जिल्हा, आता जसं उदाहरणार्थ आपला ठाणे जिल्हा, बरोबर, नाशिक जिल्हा, धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, अहमदनगर जिल्हा, पुणे जिल्हा, मुंबई जिल्हा वगैरे जिल्ह्यांविषयी. आणि तालुका म्हटलं तर कल्याण तालुका, शहापूर तालुका, भिवंडी तालुका, वाडा तालुका, अशा पद्धतीने लक्षात आलं असेल तुम्हाला. गाव म्हटलं तर जसे आपले गाव असते, खेडेगाव वगैरे, त्या पद्धतीने. म्हणजे गाव, वस्ती, गाव, शहर, नाही तालुका आणि शहर अशा पद्धतीने गावाची विभागणी केली. म्हणजे हे रचना असते. म्हणजे वस्तीपासून एक गाव तयार होते, गावापासून शहर तयार होते, तालुका तयार होतो, तालुकापासून जिल्हा तयार होतो. बाळांनो, आलं लक्षात? तर अशा पद्धतीने आपल्याला माझा जिल्हा माझे राज्य यामध्ये आपण बघणार आहोत की की दिलेल्या चित्राचे लक्षपूर्वक आपण जर निरीक्षण केले तर आपल्याला एक झाड दिसते, बरोबर बाळांनो? आणि त्या झाडामध्ये झाडाच्या ज्या काही झाडाचे जे काही अवयव आहेत, आता झाडाचे अवयव म्हटले तर मूळ, मूळ म्हणजे जे जमिनीमध्ये रुतलेले असतात ते मुळं दाखवलेली आहेत, बरोबर. त्यानंतर पाने दाख खोड दाखवलेले, जे जमिनीच्या मुळांच्या वरती आलेले ते खोड, तसेच खोडाला काही फांद्या आहेत आणि फांद्यांना पानं आहेत, पानांना फुले आहेत, फुलांना फळं आलेली असतात. ओके बाळांनो, जसे म्हणजे वनस्पतीचे अवयव आपण म्हणतो पाने, फळे, फुले, फांद्या, खोड, मुळे, बरोबर. पान, फूल, फळ, खोड आणि मूळ अशा पद्धतीने हे वनस्पतीचे अवयव आहेत, किंवा आपण त्याला दुसरा शब्द हे वनस्पतीचे भाग आहेत, बरोबर. आलं लक्षात बाळांनो? आपण झाडाचे निरीक्षण केल्यानंतर या गोष्टी आपल्याला समजणार आहेत. आलं लक्षात? तर यातील झाडाचे वेगवेगळे भाग कोणते म्हटल्यानंतर समजलं तुम्हाला. मी आता तुम्हाला जे सांगितलं झाडाचे वेगवेगळे भाग कोणते, बरोबर. पाने, फळे, फुले, फांद्या, मूळ, खोड हे वनस्पतीचे वेगवेगळे भाग आहेत, पण हे जोडलेले आहेत. वेगवेगळे केले तर ते निर्जीव होतील, हे सजीव आहेत, म्हणजे एकमेकाला ते जोडलेले आहेत. म्हणजे ही रचना आहे वनस्पतीची, काय बाळांनो, रचना आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला यातील कोणकोणत्या गोष्टी झाडाला बहुधा बहुधा आपल्याला दिसतात. आपल्या झाडाला नेहमी काय दिसतात? पाने दिसतात, फांदी दिसतात, खोड दिसते, मुळे दिसतात. या गोष्टी झाडाला बहुतांश वेळा आपल्याला दिसतात. आलं लक्षात? हे सर्वांना माहिती, सांगण्याची गरज नाही. अशा पद्धतीने आणि झाडांचा सर्वांनाच सर्व झाडांचा सर्वात लहान भाग कोणता व तो कशाशी जोडला आहे? आता झाडाचा सर्वात लहान भाग म्हटलं तर कोणते? पाने. झाडाचा सगळ्यात लहान भाग कोणता आहे बाळांनो? पाने. आणि पाने हे फांद्यांना जोडलेले असतात. ओके. आणि झाडाला झाडा झाडाच्या खोडाला किती फांद्या असतात? झाडाच्या खोडाला पाच ते सहा, सात ते आठ, दोन ते चार अशा फांद्या असतात. अनेक प्रकारचे जसे झाड झाडाचे प्रकार असतात आणि झाडाला वेगवेगळ्या. आता वडाचे झाड म्हटलं, वडाच्या झाडाला खूप पारंब्या असतात, फांद्या असतात. लिंबाच्या झाडाला असतात. ओके. पण काही लिंबोणीच्या झाडाला असतात, बरोबर. जांभ जांभळाच्या झाडाला खूप फांद्या असतात, पण काही झाडांना मात्र फांद्या कमी असतात. समजलं बाळांनो? इथपर्यंत तुमच्या लक्षात आलं असेल. पुढे जाऊया आपण. तर वाड्या, वस्त्या, राज्य की कसे तयार होतात, वाडे कशा तयार होतात, वस्त्या कशा तयार होतात याविषयी. माणूस शेती करू लागला की शेतीजवळ कमी वस्ती करू लागल्यानंतर जास्त वस्ती नसते. माणूस शेती करू लागला की शेतीजवळ वस्ती करू लागला की त्यातून वाड्या तयार होतात, म्हणजे घरं निर्माण होतात. अनेक घरं एकत्र आले की लहान मोठी घरे मिळून आपल्याला मग काय तयार होते बाळांनो? गाव तयार होते. आणि गाव तयार झाल्यानंतर असे अनेक लहान मोठी छोटी गावे मिळून काय तयार होते? मग एक शहर तयार होते. मी तुम्हाला आधीच सांगितलं की एक शहर तयार होते. आणि अशा पद्धतीने अनेक वाड्यांची मिळून आपल्याला एकत्र आल्यानंतर शहर तयार होते. आणि एक अनेक शहरांच्या मिळून, अनेक शहरांचं मिळून म्हणजे अनेक गावं मिळून एक तालुका तयार होतो आणि असे अनेक तालुके मिळून एक जिल्हा तयार होतो. आलं लक्षात बाळांनो? अशा पद्धतीने आपल्या आपल्या राज्याची माहिती म्हटलं तर मुंबई ही आपल्या महाराष्ट्राची राजधानी आहे. सगळ्यांना माहिती आहे आपल्या महाराष्ट्राची राजधानी कोणती बाळांनो? मुंबई. आलं लक्षात? महाराष्ट्राची राजधानी म्हणजे आपला जो परिसर आहे, आपला आपल्या जे जिल्हे आहेत, तर जे जिल्ह्यांची राजधानी मुंबई. आपले हे एक मोठे शहर आहे आहे आणि या शहराची उपराजधानी नागपूर आहे. या शहराची उपराजधानी बाळांनो नागपूर आहे. अशा पद्धतीने हे तुमच्या लक्षात येईल. आणि महाराष्ट्रातील शेती, आता आपल्या राज्याची माहिती तुम्हाला कळलेली आहे. आणि अशा पद्धतीने आपण एवढेच नव्हे की आपल्या राज्याच्या उत्तर भागात सातपुडा पर्वत आहे, सगळ्यांना माहिती आहे. आणि कुठे काय आहे तुम्हाला पुस्तकात वाचल्यानंतर नकाशावरून तुम्हाला समजणारच आहे. आणि त्यासाठी आपल्याला नकाशाचे वाचन करायचं आहे. आलं लक्षात? नकाशाचे वाचन करण्यासाठी आपल्याला नकाशा दिलेला आहे आणि त्या नकाशावरून आपण वाचन करू शकतो. सोबत दिलेल्या चित्राद्वारे आपल्याला गाव, गावापासून तालुका, तालुक्यापासून जिल्हा व जिल्ह्यापासून राज्य कसे तयार होते हे आपल्याला समजावून दिलेले लक्षात येईल आपल्याला. आताच पुन्हा मी सांगितलं, गाव, गावापासून तालुका, वस्ती, वस्तीपासून गाव तयार होते, गावापासून तालुका तयार होतो, तालुकापासून जिल्हा तयार होतो आणि जिल्ह्यांपासून राज्य तयार होते बाळांनो, आणि राज्यांपासून आपला भारत देश तयार झालेला आहे. ओके बाळांनो, त्यासाठी आपण नकाशाचे वाचन केले पाहिजे. यावरून तुम्हाला लक्षात येईल आणि आपल्याला समजणार आहे. आलं लक्षात इथपर्यंत? की माणूस शेती करायला लागला की त्याला त्याची शेती पाण्याजवळ आहे असते आणि शेताजवळ वस्ती करून राहू लागला की अशा प्रकारे वाड्या वस्त्या तयार जातात. हे तुम्हाला मी व्यवस्थित समजून दिलेले, यावरून तुम्हाला तुमच्या लक्षात येणार आहे. आणि खाली आपल्या पेज नंबर नाईन्टी फोर वरती नाईन्टी फोर वरती काही चौऱ्याण्णव वरती आपल्या राज्याच्या प्राकृतिक नकाशा दिलेला आहे आणि त्या नकाशाचे आपण वाचन करा. नकाशा दिल्या नकाशाचे काळजीपूर्वक निरीक्षण करा. निरीक्षण करा म्हणजे वाचन करायचं आहे. आणि काही प्रश्नांची उत्तरे आपल्याला वहीमध्ये विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे पेज नंबर पंच्याण्णव वरती नाईन्टी फाय वरती प्रश्नांची उत्तरे दिलेली आहेत. त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला लिहायची आहेत. आता एक दोन प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला समजून देणार आहे आणि त्या प्रश्नावरून तुम्हाला त्यांची उत्तरं पण लक्षात येणार आहेत. बरोबर आहे बाळांनो? आता पहिलाच प्रश्न आहे, तिथे पहिला प्रश्न दिलेला आहे, त्यांनी काय दिलेलं आहे बघा. पहिल्या प्रश्नामध्ये आपल्या आपल्या राज्यात उत्तर दक्षिण पसरलेल्या पर्वताचे नाव काय आहे? हे बघा पुस्तकात आहे, तुम्हाला तुमच्या लक्षात येईल आणि ते नकाशावरून तुम्हाला मिळणार आहे. पहिला प्रश्न आहे, आपल्या राज्यात उत्तर दक्षिण पसरलेल्या पर्वताचे नाव काय आहे? तर याचं उत्तर तुम्हाला लगेच मिळणार आहे बाळ, सह्याद्री पर्वत. याचं उत्तर काय बाळांनो? सह्याद्री पर्वत पसरलेला आहे. ओके बाळांनो. आणि दुसरा प्रश्न आहे, या पर्वताच्या पश्चिमेकडील जमिनीच्या भागास काय नाव दिले आहे? आलं लक्षात की का या पर्वताच्या पश्चिमेकडील जमिनीच्या भागास काय नाव दिले आहे? तर तुम्हाला लगेच त्याचं उत्तर मिळणार आहे.
आलं लक्षात? की पहिलं सांगितलं मी तुम्हाला सह्याद्री पर्वत. पहिल्याचं उत्तर आपल्या राज्याच्या उत्तर दक्षिण पसरलेल्या पर्वताचे नाव सह्याद्री पर्वत आहे. आणि दुसरा प्रश्न मी तुम्हाला सांगितला की प्रश्न होता की या पर्वताच्या पश्चिमेकडील जमिनीच्या भागास काय नाव दिले आहे, तर तुम्हाला उत्तर त्याचं मिळेल की पश्चिमेकडील भागास कोकण नाव दिले आहे. काय दिले बाळांनो? म्हणजे कोकण, जे रत्नागिरी, सिंधुदुर्ग वगैरे, आपण मुंबई हा सुद्धा कोकणच आहे. आलं लक्षात? रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड वगैरे. आलं लक्षात की या पश्चिम या पर्वताच्या पश्चिमेकडील भागास कोकण नाव दिले आहे. ओके बाळांनो, लक्षात आलं? आणि प्रश्न तिसरा म्हटले, हा भाग कोणत्या समुद्राशी जोडलेला आहे? हा भाग सह्याद काय प्रश्न काय बाळांनो तिसरा, हा भाग कोणत्या समुद्राशी जोडलेला आहे? ओके, हा भाग हा भाग कोणत्या समुद्राशी जोडलेला आहे? तर हा भाग सह्याद्री पर्वताशी जोडलेला आहे. कोणाशी जोडलेला आहे? सह्याद्री पर्वताशी जोडलेला आहे. प्रश्न चौथा दिलेला आहे बाळांनो, सह्याद्री पर्वताच्या पूर्वेकडील भागाला काय म्हण काय म्हणतात? सह्याद्री पर्वताच्या पूर्वेकडील भागाला काय म्हणतात किंवा भागास काय म्हणतात? याचं उत्तर तुम्हाला सांगता येईल, सह्याद्री पर्वताच्या पूर्वेकडील भागास महाराष्ट्र पठार असे म्हणतात. आलं लक्षात? सह्याद्री पर्वताच्या पूर्वेकडील भागास महाराष्ट्र पठार असे म्हणतात. यावरून या पद्धतीने पान नंबर नाईन्टी फाय वरची जे प्रश्न दिलेले आहेत, तुम्हाला शक्य असतील तेवढ्या प्रश्नांची उत्तर तुम्ही वहीमध्ये लिहायची आहेत, नोंदवायची आहेत, म्हणजे व्यवस्थित लिहायची आहेत आणि वाचन पण करायची आहे. त्याला लक्षात बाळांनो, समजले इथपर्यंत? तुम्हाला मी आत्ताच सांगितलं की मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे आणि तर नागपूर ही उपराजधानी आहे. इथपर्यंत आपल्याला समजलेलं आहे, प्रश्नांची उत्तरं समजलेली आहेत. आणि अशा पद्धतीने आपल्या काही प्राकृतिक रचनेवर महाराष्ट्राचे काही विभाग पडतात. ते विभाग तीन विभाग आहेत. किती विभाग आहेत बाळांनो? तर तीन विभाग कोणते असतील ते बघा. किनारपट्टीचा प्रदेश एक, बरोबर, तीन विभाग आहेत. किनारपट्टीचा प्रदेश, पर्वतीय प्रदेश, दुसरा आहे पर्वतीय प्रदेश व तिसरा आहे पठारी प्रदेश. आलं लक्षात बाळांनो? बघा, जे तीन भाग पडतात ते पहिला आहे किनारपट्टीचा प्रदेश, दुसरा आहे पर्वतीय प्रदेश आणि पठारी प्रदेश. आलं लक्षात बाळांनो? आणि गोदावरी बघा, सगळ्यात आपल्या महाराष्ट्रात लांब आणि मोठी नदी म्हटली तर कोणती आहे बाळांनो? गोदावरी नदी. गोदावरी ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी आहे आणि लांब आहे. ओके बाळांनो, पुन्हा असे काही प्रश्न आहेत. महाराष्ट्राच्या उत्तर भागात सातपुडा पर्वतरांगा आहेत. बघा, महाराष्ट्राच्या उत्तर भागात सातपुडा पर्वतरांग आहे. आलं लक्षात? या पर्वतरांगेतील अस्तंभा हे सर्वात उंच शिखर आहे. कोणतं बाळांनो? अस्तंभा. अस्तंभा हे सर्वात उंच शिखर आहे महाराष्ट्रातील उत्तर भागात. महाराष्ट्रातील उत्तर भागात सातपुडा पर्वतरांगा आहेत, बरोबर, पर्वतरांग आहे. आणि या पर्वता रांगेतील या पर्वतरांगा आहेत आणि या पर्वतरांगेतील अस्तंभा हे सर्वात उंच शिखर आहे. आलं लक्षात? हम्म आलं लक्षात बाळांनो? सह्याद्री पर्वतास पश्चिम घाट असेही म्हणतात. बघा, त्यालाच काय म्हणतात? सह्याद्री पर्वतास पश्चिम घाट असेही म्हणतात. या पर्वतरांगेतील कळसुबाई या पर्वतरांगेतील कळसुबाई हे सर्वात उंच शिखर आहे. सर्वात बघा, या पर्वतातील कळसुबाई हे सर्वात उंच शिखर आहे. आणि महाराष्ट्रातील उंच शिखर म्हटले तर कळसुबाई. कोणी विचारलं महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते, तर कळसुबाई हे सर्वात महाराष्ट्रातील उंच शिखर आहे. आणि सगळ्यांना माहिती आहे की राज्याच्या पश्चिमेस, राज्याच्या आपल्या राज्याच्या पश्चिमेस अरबी समुद्र आहे. सगळ्यांना माहिती आहे. आपण सहलीला गेलोय, सगळ्यांना परिचय आहे, सांगण्याची गरज नाही. समजलं बाळांनो? इथपर्यंत तुमच्या लक्षात आलं असेल. पुढे जाऊया. तर अशा पद्धतीने आपण काही प्रश्न दिलेले आहेत. अजून काही प्रश्न आहेत पुढे पान नंबर नाईन्टी सेवन वरती द्राक्षाचे पीक दर्शवणारे जिल्हे अधोरेखित करा. आता द्राक्षाचे पीक जिल्हे म्हटले तर नाशिक जिल्हा वगैरे तुम्हाला हे अशा पद्धतीने सगळ्यात प्रख्यात नाशिक जिल्हा आहे, बरोबर. आणि नागपूरला संत्री, जळगावची केळी, नाशिकचे द्राक्ष, आलं लक्षात? अशा पद्धतीने तुम्ही जी प्रश्न विचारले असतील त्या प्रश्नावरती अधोरेखित करायचं आहे, गोल करायचे आहे. तर समजलं बाळांनो जिल्ह्याचे ठिकाणी. अशा पद्धतीने आपल्याला हा विषय धडा सम समजलेला असेलच की धड्याचे नाव होते माझा जिल्हा आणि माझे राज्य. आता ह्यामध्ये आपण एक लक्षात ठेवायचे बाळांनो की पिकांचे उत्पादन अधिक मिळावे, पिकांचे उत्पादन आपल्याला भरघोस अधिक जास्त प्रमाणात मिळावे म्हणून रासायनिक खताचा आपण जास्त वापर केला पाहिजे आणि औषधाची फवारणी केली पाहिजे वेळोवेळी. त्यामुळे आपल्याला पिकाचे उत्पन्न भरघोस मिळते, जास्त प्रमाणात मिळते. परंतु यामुळे मृदेचे प्र प्रदूषण होणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे. आपण रासायनिक खताचा वापर मात्र जास्त केला पाहिजे. कमीत कमीत आपण रासायनिक खताचा वापर कमीत कमी करायला, म्हणजे जेवढा लागेल त्या पद्धतीने, की जास्त प्रमाणात नको. अशा पद्धतीने सेंद्रिय खताचा खताचा वापर अधिक केला पाहिजे. बघा, रासायनिक खतांचा वापर कमी केला पाहिजे आणि सेंद्रिय खताचा वापर अधिक म्हणजे जास्त प्रमाणात केला पाहिजे. त्यामुळे पर्यावरणाची हानी आपल्याला थांबवता येते, रोखता येते. आणि एवढेच नव्हे तर पर्यावरण सुरक्षित राहते, छान राहते, हवेशीर राहते, प्रसन्न राहते. आणि आपल्याला या पद्धतीने आपण खतांचा वापर केला, भरघोस पाण्याचा वापर, योग्य प्रमाणात पाण्याचा वापर करणे, खतांचा योग्य प्रमाणात वापर करू नये, जेवढं शक्य असेल तेवढाच करावा. आणि अशा पद्धतीने आपण वापर केल्यानंतर आपल्याला भरघोस प्रमाणे पाणी लागेल तेवढ्याच वाप पिकांना पाणी द्यावे. दिल्यानंतर त्याची काळजी घेणे, योग्य वेळी फवारणी करणे. अशा पद्धतीने हा आपला धडा इथे संपलेला आहे. आणि अशा पद्धतीने या धड्यामधून आपल्याला आपल्या राज्याची माहिती समजलेली आहे, आपल्या गावाची माहिती आपल्या गावाची माहिती सम समजलेली आहे, आपल्या देशाची माहिती समजलेली आहे, आपण राहतो त्या वस्त्यांची, ठिकाणाची, गावाची आणि पिकांविषयी आपण आणि कोणती पिकं कुठे घेतली जातात याविषयी आपल्याला या धड्यामध्ये लक्षात आलेले आहे बाळांनो. अशा पद्धतीने हा धडा इथे संपलेला आहे. आणि page number page number page number काही सण दाखवले आहेत बघा. तर विविध प्रकारचे ह्या धड्यामध्ये सण दाखवलेले आहेत आणि त्या महाराष्ट्राची निर्मिती कशा पद्धतीने झाली त्या महाराष्ट्राच्या निर्मितीविषयी पण आपल्याला सांगितलेले आहे. हां, थोडंसं राहिलेलं ते पुन्हा मी सांगतोय तुम्हाला. आणि प्रत्येक राज्यामध्ये किंवा प्रत्येक गावामध्ये आपली बोलीभाषा असते, त्या भाषेप्रमाणे आपण बोलतो. प्रत्येक भाषामध्ये, प्रत्येक गावामध्ये काही अंतरावर आपली भाषा बदलत असते आणि त्या भाषेनुसार आपण बोलत असतो. तर आपल्या महाराष्ट्र राज्याची निर्मिती एक मे एकोणीसशे साठ रोजी झालेली आहे आणि भारतातील राज्याची निर्मिती अनेक भाषांच्या आधारे आपल्याली झालेली आहे. जो तो आपल्या गावानुसार, पातळीनुसार, राहण्याच्या ठिकाणानुसार ठिकठिकाणी आपली भाषा बदलत जाते, त्या पद्धतीने तो आपली भाषा बोलतो. विविध प्रदेश आणि मराठीची काही बोली भाषा आहेत, मराठीच्या काही बोली भाषा कोकणामध्ये कोकणी आणि मालवणी भाषा बोलली जाते, बरोबर आहे बाळांनो. विदर्भमध्ये वऱ्हाडी म्हणून भाषा बोलली जाते आणि खानदेशमध्ये अहिराणी म्हणजे खानदेशी भाषा बोलली जाते. काही ठिकाणी आपली मराठी शुद्ध मराठी भाषा बोलली जाते. आलं लक्षात? आपण कल्याण म्हटलं की आपलं कल्याण म्हटलं की आपण मराठी शुद्ध मराठी बोलतो बाळांनो, आलं लक्षात? अशा पद्धतीने वेगवेगळ्या लोक वेगवेगळ्या प्रकारची लोकं राहतात, वेगवेगळ्या धर्माची लोकं राहतात आणि वेगवेगळ्या प्रकारची भाषा ते आपली भाषा बोलीभाषा बोलतात. आता आपल्या सगळ्या महाराष्ट्राची भाषा म्हटली तर मराठी भाषा आहे, परंतु ही झाली बोलीभाषा, जशी अहिराणी, कोकणी नाही का, मालवणी, वऱ्हाडी, अहिराणी, मालवणी, कोकणी ही काय झाली आपली बोलीभाषा. परंतु आपली महाराष्ट्राची भाषा ही मराठी भाषा आपली संस्कृती आहे. ओके बाळांनो, समजले इथपर्यंत? आणि वेगवेगळे सण होतात, उत्सव होतात, ते सांगण्याची गरज नाही. दिवाळी, दसरा, बैलपोळा, रमजान ईद, ख्रिसमस नाही का, गुढीपाडवा असे वेगवेगळे सण आपण एकत्र येऊन साजरे करतो. आणि या आपल्या सणांमुळे आपली एकात्मता वाढते, एकमेकांचे विचार, अनुभव आपल्याला समजतात. एकमेकांच्या सणांविषयी कोणकोणते पदार्थ आपण सणांना करतो, सणामध्ये कोणती मौज मजा करतो, वेगवेगळ्या प्रकारचे आनंद आपण त्याच्यामध्ये घेतो. आणि अशा पद्धतीने आपल्या राज्याच्या परंपरेनुसार सण उत्सवात विविधता आपल्याला वेगवेगळे आढळून येते, दिसते. दिवाळी, दसरा, ख्रिसमस, ईद सण सर्वजण आपण साजरे करतो. आणि कोकणात तर नारळी पौर्णिमा हा मोठा सण असतो. होळी, गणेश उत्सव हे सण प्रामुख्याने आपल्या महाराष्ट्र राज्यात साजरे केले जातात. एवढेच नव्हे तर पठारी प्रदेशात दसरा, दिवाळी, बैलपोळा इत्यादी सण साजरे केले जातात. अशा पद्धतीने आपण एवढंच नव्हे तर पंधरा ऑगस्ट पंधरा ऑगस्ट व सव्वीस जानेवारी हे दोन मात्र आपण राष्ट्रीय सण साजरे करतो. तसेच एक मे, आलं लक्षात बाळांनो, लक्षात घ्या, महत्त्वाचे सण पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी हे राष्ट्रीय सण आहेत. आणि मी तुम्हाला दिवाळी, दसरा, रमजान ईद, नाताळ, गुढीपाडवा, बैलपोळा हे सण काय आहेत बाळांनो, हे आपले धार्मिक सण आहेत, हे लक्षात ठेवायचं आहे. आलं लक्षात बाळांनो? अशा पद्धतीने छानपैकी धडा आहे, खूप छान आहे, महत्त्वाचा धडा आहे. आणि धड्याचं वाचन करा. धड्याचा वा धड्यामध्ये नाही त्या व्यतिरिक्त मी तुम्हाला काही माहिती दिलेली आहे आणि ती माहिती तुम्हाला समजली असेल असं मी लक्षात घेतो बाळांनो. आणि पेज नंबरवरती बघा, पेज नंबरवरती शंभरवरती म्हणजे हंड्रेडवरती काही प्रश्न उत्तरे दिलेले आहेत. आपण काय शिकलो हे महत्त्वाचे मुद्दे आहेत, एक दोन तीन चार की महत्त्वाचे मुद्दे आपल्या राज्याची प्राकृतिक रचना, दोन हवामान, मृदा व पाण्याचा उपलब्धीनुसार पिकांमधील विविधता, तीन मराठी राजभाषा व मराठी भाषेच्या बोली, चार बघा चार आपले जे सण होतात त्या सणांविषयी जे अनेक सण होतात, वेगवेगळ्या प्रकारचे सण होतात, उत्सव होतात, याविषयी चौथा प्रकार आहे, यामध्ये विविधता आढळून येते आपल्याला, बरोबर. आणि सणोत्सवातील विविधता, सणोत्सवातील म्हणजे सांगितले मी तुम्हाला वेगवेगळे सण की आढळून येतात, ते चार प्र चार महत्त्वाचे मुद्दे पण लिहायचे आहेत आणि स्वाध्यायामध्ये प्रश्न दिलेले आहेत, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. एक ते सहा प्रश्न आहेत. किती आहेत बाळांनो? एक ते सहा प्रश्न. त्या सहा प्रश्नांची उत्तरं पण तुम्हाला लिहायची आहेत. आणि इथेच मी थांबतो बाळांनो. धन्यवाद.